Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण DIRECTION दिशाज्ञान बघणार आहोत. DIRECTIONमध्ये महत्त्वाच्या चार दिशा असतात. इथं असणार आहे पूर्व, वर असणार आहे उत्तर, लेफ्ट हँड साईडला पश्चिम आणि खाली साऊथ म्हणजे दक्षिण असणार आहे. त्याच्यानंतर चार उपदिशा असतात. उत्तर आणि पूर्व ह्याच्यामध्ये ईशान्य दिशा असते. त्याच्यानंतर उत्तर आणि पश्चिम ह्याच्यामध्ये वायव्य दिशा असते. त्याच्यानंतर पश्चिम आणि दक्षिण ह्या दोघांमध्ये नैऋत्य दिशा असते आणि पूर्व आणि दक्षिण ह्या दोघांमध्ये आग्नेय दिशा असते. तर या पद्धतीने हे चार उपदिशा, अशा पद्धतीने टोटल 8 दिशा असतात. लक्षात ठेवा, अँगलचा सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. तर ज्या मेन दिशा असणार आहेत, जसं आपल्या चार मेन दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, तर ह्याच्यामध्ये जो अँगल असतो हा अँगल 90 डिग्रीचा असतो. इथं 90, इथं 90, इथं 90, इथं 90, असं टोटल अँगल किती डिग्रीचा? 360 डिग्रीचा. पण जर मध्ये उपदिशा असेल, जसं इथं आता उत्तर आणि पूर्व ह्या दोघांमध्ये कोणती दिशा असते, तर ईशान्य दिशा असते. त्याला आपण इंग्लिशमध्ये नॉर्थ ईस्ट असं म्हणतो. जर अशी उपदिशा आली तर ह्याच्यामधला जो अँगल असणार आहे हा अँगल 45 डिग्रीचा असेल आणि इथून इतका अँगल 45 डिग्रीचा, तर असं टोटल हा 90 डिग्रीचा अँगल असतो. क्वेश्चन बघूया आपण. फर्स्ट क्वेश्चन आहे नागपूर पोलीसला विचारलेला. राहुल त्याच्या घरापासून 15 किलोमीटर पश्चिमेला गेला. सपोज इथं राहुलचं घर आहे, पश्चिम म्हणजे आता इकडं बघा आपण जाणार आहोत इकडं, हे पश्चिम, हे राहुलचं घर आहे. आपण पॉईंटला नाव देऊ, सपोज हा ए पॉईंटला आला आणि हे डिस्टन्स आहे किती, 15 किलोमीटर. मग आता त्याच्यानंतर तो डाव्या बाजूला वळलाय. आता ज्यावेळेस त्याचं पश्चिमेला तोंड असेल त्यावेळेस त्याची डावी बाजू जी असणार आहे खाली असणार आहे दक्षिण दिशेला. मग तो खाली दक्षिणेला आला आणि ते डिस्टन्स आहे, इथं काहीतरी नाव देऊ आपण, सपोज बी पॉईंटला आला, ते डिस्टन्स आहे 10 किलोमीटर. पुन्हा डावीकडे वळला, ज्यावेळेस खाली दक्षिणेला तोंड असेल त्यावेळेस त्याची जी डावी बाजू असणार आहे इकडे पूर्व दिशेला असते. मग डाव्या बाजूला वळून तो 30 किलोमीटर चाललाय. आता हे बघा, ही जी उभी आडवी लाईन होती 15 किलोमीटरची होती, म्हणजे हे आडवी लाईन असणार ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असणार आहे. आपण हे टोटल बघा, इथून इतकं हे जे डिस्टन्स असणार ह्याला पॉईंट देऊ सी, ह्याला पॉईंट देऊ डी. हे इथून इतकं डिस्टन्स ही लाईन ह्याला पॅरलल आहे, म्हणून इथून इतकं डिस्टन्स 15, हे टोटल 30 होतं, म्हणजे सी पासून डीचं डिस्टन्स झालं 15. असं बी पासून डीचं टोटल डिस्टन्स किती आहे, तर हे टोटल 30चं डिस्टन्स आहे, 30 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आता डी पॉईंटला आलो, त्याच्यानंतर पुन्हा डावीकडे वळला. आता ज्यावेळेस पूर्वेकडे तोंड असेल त्यावेळेस डावी साईड त्याची वर असणार आहे उत्तरेला आणि 10 किलोमीटर चालत गेला. आता ही जी उभी लाईन होती हे बघा, हे पण 10 आहे, तर हे पण 10 असणार आहे आणि हे पण 10 आहे, म्हणजे हे जे लाईन असणार आहेत हे पॅरलल असणार आहेत. तर ही उभी लाईन सुद्धा 10 किलोमीटरची असणार आहे, म्हणजे हे एका सरळ रेषेत येणार आहे. तर ही उभी लाईन सुद्धा 10 किलोमीटरची आहे, ह्याला पॉईंट देऊ आपण ई. आता इथून इतकं डिस्टन्स किती असणार आहे, मग इथून इतकं ह्याला पॅरलल आहे, तर हे वरचं सुद्धा किती असणार आहे, 15 किलोमीटर. हा शेवटचा पॉईंट होता आपला ई. तर त्यांनी विचारले तर आता त्याच्या घरापासून किती अंतरावर आहे. घर बघा इथं होतं, घरापासून ई पॉईंट किती अंतरावर आहे, तर 15 किलोमीटरवर आहे. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 15 kilometre, option number 4. Next question आहे वर्धा पोलीसला विचारलेला.
एक माणूस त्याच्या घरापासून दक्षिणेस चालण्यास सुरुवात केली. बघा, हे त्याचं घर आहे असं समजू. दक्षिण म्हणजे कुठं? खाली येणार आहे. हे आपल्या महत्त्वाच्या दिशा. इथं पूर्व असणार आहे, वर उत्तर असणार आहे, खाली दक्षिण असणार आहे आणि इकडं पश्चिम असणार आहे. हे काढून ठेवायचं जर आपल्याला कळत नसेल तर. आता दक्षिणेला म्हणजे कुठं? खाली येणार आहे. हे बघा, खाली आला, किती किलोमीटर आहे? तर तो 6 किलोमीटर चाललाय. त्याच्यानंतर डावीकडे वळला. खाली दक्षिण दिशेला असताना डावी साईड कुठं असते? इकडं पूर्व दिशेला असणार आहे. इकडे बघा, पूर्वेला आला, किती किलोमीटर? 5 किलोमीटर. इथं नावं देऊ आपण, सपोज ए ला आला, इथून इथं बी ला गेला. त्याच्यानंतर पुन्हा डावीकडे वळला. आता इकडे बघा, पूर्व दिशेला असताना डावी साईड वरी उत्तरेकडे असते आणि किती किलोमीटर चाललाय? 3 किलोमीटर. ही उभी लाईन 6 किलोमीटरची होती, आता ही उभी लाईन 3 किलोमीटरची आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा अर्धीच असणार. इथं सी ला आला, हे डिस्टन्स आहे 3 किलोमीटर. पुन्हा कुठं वळला बघा, पुन्हा डावीकडे वळला. वरी उत्तरेला तोंड असताना डावी साईड कुठं असणार आहे? इकडे पश्चिमेला असणार आहे, 9 किलोमीटर. मग आता बघा, ही जी आडवी लाईन असणार आहे ही लाईन पॅरलल असणार आहे. मग ही ए आणि बी ची जी लाईन होती 5 किलोमीटरची होती, मग वरची सुद्धा लाईन 5 किलोमीटरची असणार आहे. इथं नाव देऊ आपण डी. सी डी 5 झालं, आपल्याला टोटल 9 किलोमीटर जायचे, म्हणजे आपण पुढे अजून वाढवावं लागेल. आता डी पासून सपोज इथं ई नाव देऊ. आता इथून इतकं डिस्टन्स झालं 4 किलोमीटर, म्हणजेच सी पासून ई पर्यंत टोटल डिस्टन्स झालं 9 किलोमीटर. हा शेवटचा पॉईंट आहे ई त्याचा. तर विचारले तर तो आता त्याच्या घरापासून किती अंतरावर आहे. बघा, हे घर होतं म्हणजे आपल्याला हे डिस्टन्स काढायचं आहे. आता इथं कसं बघा, पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागेल. हा झाला 90 डिग्रीचा कोन, म्हणजे हे काय झाली त्याची उंची झाली आणि हा काय झाला त्याचा पाया झाला आणि हा काय झाला त्याचा कर्ण झाला. मग पायथागोरसचा प्रमेय माहिती आहे आपल्याला काय असतो, कर्णाचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक काय असतं उंचीचा वर्ग. मग व्हॅल्यू पुट करा. बघा पाया किती आहे, हे इथून इतका किती असणार आहे बघा, हे इथून इतकं टोटल 9 होतं, हे इथून इतकं किती आहे 4 किलोमीटर. उंची किती आहे, हे टोटल 6 होती, इथून इतकी 3 आहे, म्हणजे वरची किती असणार आहे, ही 3 असणार आहे. मग पाया किती झाला आहे 4, 4चा वर्ग आणि उंची किती आहे 3, 3चा वर्ग, मग 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, किती झालं ते 25. मग कर्ण वर्ग बरोबर जर 25 असेल, त्याचं जर वर्गमूळ काढलं याचा अर्थ कर्णाची व्हॅल्यू किती असणार आहे 5. म्हणून हे जी काय डिस्टन्स असणार आहे किती असणार आहे 5 किलोमीटर. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 5 kilometre, option number third. Next question Ahmednagar पोलीसला विचारलेला आहे, मी घरापासून 15 मीटर उत्तरेकडे गेलो. उत्तर म्हणजे कुठं वर असणार आहे बघा, इथं उत्तरेला गेलो किती 15 मीटर. आपण हे घर आहे आणि हे ए पॉईंटला गेला 15 मीटर. बघा मी घरापासून 15 मीटर उत्तरेकडे गेलो व पश्चिमेकडे वळून, पश्चिम म्हणजे कुठं इकडं असणार आहे बघा, इकडे बघा हे आलं पश्चिमेला, पश्चिमेकडे वळून 10 मीटर गेलो, हे 10 मीटर, इथं नाव देऊ आपण सपोज बी पॉईंट. नंतर दक्षिणेला वळून, दक्षिण म्हणजे खाली किती 5 मीटर, हे 15 मीटर होतं, हे इथं 5 मीटरच असणार आहे, म्हणजे खाली अजून किती 10 मीटर बाकी आहे, इथं सी ला आलो. त्याच्यानंतर 5 मीटर अंतर पार केले व पूर्वेकडे वळून, आता पूर्वेकडे म्हणजे इकडे असणार आहे 10 मीटर, मग हेही 10 मीटर होतं, म्हणजे हे सुद्धा किती असणार आहे 10 मीटर, हे लाईन एका लाईनला असणार आहे, हे पण 10 मीटर, इथं नाव देऊ डी. 10 मीटर चाललो. आता मी घरापासून कोणत्या दिशेला आहे बघा, घर कुठं होतं माझं इथं होतं, घरापासून मी डायरेक्ट स्ट्रेट लाईनला आलो, स्ट्रेट लाईन म्हणजे डायरेक्ट कुठं आलो उत्तरेला, म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे उत्तर, option number second. Next question आहे बघा, पुणे ग्रामीणला विचारलेला, राम 30 मीटर दक्षिणेकडे चालला. बघा, हे रामचं घर आहे इथं असं कन्सिडर करू. राम दक्षिणेकडे, दक्षिण म्हणजे कुठं असणार आहे? खाली असणार आहे. हे बघा, हे खाली आला, दक्षिणेला. इथं काहीतरी नाव देऊ, बी पॉईंटला आला. हे डिस्टन्स किती आहे? 30 मीटरचा डिस्टन्स आहे. पुन्हा कुठं वळला? डावीकडे. खाली असताना, दक्षिण दिशेला असताना डावी साईड कुठं असते? इकडे पूर्वेकडे असणार आहे. इकडे आला पूर्वेला, इथं नाव देऊ आपण सी पॉईंट. ते डिस्टन्स किती आहे? 50 मीटर आहे. पुन्हा कुठं वळला आहे बघा, पुन्हा डावीकडे वळला. मग पूर्व दिशेला असताना डावी साईड कुठं असणार आहे? तर वर असणार आहे उत्तरेकडे. 30 मीटर, हेही 30 मीटर होतं, म्हणजे हे सुद्धा उभी लाईन 30 मीटरची आहे. म्हणजे ही लाईन एका सरळ रेषेत येणार आहे. हे सुद्धा डिस्टन्स 30 मीटर आहे. मग ही आडवी लाईन सुद्धा वरच्या आडव्या लाईनला पॅरलल असणार, म्हणून वरचं डिस्टन्स सुद्धा किती असणार? 50 मीटर. इथं नाव देऊ आपण सपोज डी पॉईंट देऊ. 30 मीटर पुढे चालला तर तो आता आरंभ स्थापनेपासून किती मीटर अंतरावर आहे? बघा, सुरुवात इथून केली होती, शेवटचा पॉईंट डी आहे, तर किती मीटर अंतरावर आहे? तर 50 मीटरवर आहे. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे 50 metre, option number second. Next question आहे, समीर पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. हे बघा, आपल्या मेन दशा इथं असणार आहे पूर्व, इथं असणार आहे पश्चिम, वर कोणती असते उत्तर आणि खाली काय असणार आहे दक्षिण. आता पूर्वेकडे तोंड आहे म्हणजे तसं इकडे तोंड आहे. पूर्वेकडे तोंड करून तो घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, घड्याळाचा काटा या पद्धतीने फिरतो, क्लॉकवाईज असेल आणि हे काय म्हटले विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशे म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरायला. किती डिग्रीत? 135 अंश डोक्यातून वळलाय. आता बघा, इथं जर असेल पूर्व दिशेला, जर 90 म्हटलं तर कुठं आला तो? डायरेक्ट इथं उत्तर दिशेला आला. हे 90 झालं. आपल्याला माहिती आहे जे मेन दिशा असतात त्याच्यामध्ये 90 डिग्रीचा कोन असतो. आता इथं 90 झालं, आपल्याला 135 जायचे म्हणजे अजून 45 कमी पडले, म्हणजे आपण इथं येणार आहोत. हे बघा, इथून इतकं 45, हे झालं 45, हे झालं 90, झालं का टोटल 135. मग आता इथं आलो आपण. आता सध्या इथं दिशा कोणती असते? उत्तर आणि पश्चिम ह्या दोघांमध्ये कोणती दिशा असते आपण बघितलं होतं आताच, इथं असते वायव्य दिशा. मग आता वायव्य दिशेला तोंड आहे त्याचं. आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलंय आता त्याच्या पाठीमागे कोणती दिशा आहे. पाठीमागे म्हणजे त्याच्या एकदम समोर, म्हणजे इथं कोणती दिशा विचारल्या, म्हणजे दक्षिण आणि पूर्व ह्या दोघांच्या मध्ये कोणती दिशा असते? या दोघांच्या मध्ये दिशा असते आग्नेय दिशा. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे आग्नेय, ऑप्शन नंबर फर्स्ट. धन्यवाद.